नमस्कार. माझ्या बाजूला जी एक छोटी प्रतिमा दिसतीये ती आहे चापेकर बंधूंची. कोण हे चापेकर बंधू असा प्रश्न मराठी लोकांना तर पडणार नाही, कारण आपण त्यांचं नाव एका क्रांतिकारक आणि देशासाठी ज्यांनी बलिदान केलं अशा एका घराण्याच्या रूपाने ऐकत आलेलो आहोत. मी ज्या चिंचवडमध्ये राहतो तर सुदैवानं चिंचवड हेच त्यांचं गाव. मूळ गाव त्यांचं वेळणेश्वर, परंतु त्यांचे वडील कीर्तनकार असल्यामुळं ते इथे चिंचवडमध्ये राहत होते, विविध ठिकाणी कीर्तनं करत होते. आणि त्यांची ही सगळी मुलं म्हणजे दामोदर, बाळकृष्ण, वासुदेव ही मुलं म्हणजे छोटी मुलं नव्हती, मोठी झालेली, ज्यांचे विवाह देखील झाले होते असे ते सगळेजण होते. परंतु अतिशय देशभक्तीने भरलेलं आणि आपल्या धर्मावर निष्ठा असलेलं असं हे घराणं होतं. तो काळ होता 19व्या शतकाचा, त्यामुळे स्वाभाविकपणे इंग्रजांचं सरकार होतं आणि विविध मार्गांनी कशी हिंदुस्थानचं खच्चीकरण करता येईल, हिंदू धर्माचं खच्चीकरण करता येईल यासाठी प्रयत्न हे इंग्रज करत होते. या काळात इथं जी प्लेगची साथ आली, आधी ती मुंबईला आली आणि मुंबईला आल्यानंतर म्हणजे 1896ला ती मुंबईत आली, त्यानंतर 4 महिन्यांनी ती पुण्यामध्ये देखील आली. ह्या प्लेगचं निर्मूलन करायचं या नावाखाली इंग्रजांनी आपल्या सगळ्या समाज व्यवस्थेवर आणि आपल्या हिंदू धर्मावरच घाला घालायला सुरुवात केली. ते काय करायचे, घरामध्ये बूट घालून घुसायचे, देवघरातले देवसुद्धा काढून रस्त्यावर फेकायचे, महिलांना हाताला धरून ओढत बाहेर न्यायचे, त्यांना नेऊन कुठल्याशा दवाखान्यात तंबूमध्ये ठेवायचे. त्या महिलांचं पुढे काय झालं हे देखील नातेवाईकांना कळायचं नाही. अशा अनेक महिला त्या काळामध्ये गायब झाल्या. सगळ्या पुण्यामध्येच अतिशय असंतोषाचं वातावरण होतं आणि त्याला तोंड फोडायला हे चापेकर बंधू तयार झाले. हे मुळातच लहानपणापासून व्यायाम करणारे, धर्माचा अभ्यास करणारे, कवनं करणारे, शाहिरी करणारे असे बंधू होते. वडील पण कीर्तनकार होते. त्यामुळं त्यांनी लोकमान्य टिळकांच्या एका कार्यक्रमामध्ये एक कविता वाचली, ती या दामोदर पंतांनी वाचली. काय होती ती कविता? होती काय विषाद वक्रनयने पाही परस्त्री कुणी, म्यानातून हजार तीक्ष्ण असिका बाहेर ये त्या क्षणी. म्हणजे हे आपल्या पूर्वीच्या भारताचं वर्णन. आता अग्निरथात संधी बघुनी हस्ते स्त्रिया ओढती, षंढानो करिता कसे सहन हे लावून घ्या दादती. ही कविता दामोदर पंतांनी वाचली. लोकमान्य टिळक त्यांना नंतर म्हणाले की तुम्ही इतरांवर टीका करताय की नुसतं तुम्ही भाषणं करता वगैरे, पण तुम्ही तरी स्वतः काय करताय?
दामोदरपंत म्हणाले, मग काय करायचं, आम्ही सैनिकांवर हल्ला सुरू करतो जे जे घराघरांमध्ये घुसतायत. तर त्याच्यावर तोडगा असं निघाला की जे प्रत्यक्ष घरांमध्ये शिरणारे जे सैनिक आहेत ते तर काही हुकमाचे ताबेदार आहेत, त्यांना आदेश देणारा जो आहे त्याचा काटा काढला पाहिजे. मग कोण होता हा आदेश देणारा? तो होता रँड नावाचा अधिकारी. त्यामुळे त्याचा काटा काढला पाहिजे असं यांनी ठरवलं. त्यांनी पहिला जो प्रयत्न आहे तो पुण्यात जे फरासखाना नावाचं ठिकाण आहे तिथं केला. पण त्यावेळेला घोड्यांच्या आणि घोडेस्वारांच्या गरड्यामध्ये हा रँड होता, त्यामुळे त्यांना काही करता आलं नाही. दुसऱ्यांदा एका घरामध्ये असे काही सैनिक आणि पोलीस हे तपासणीसाठी येणार आहेत असं कळालं, तेव्हा हे सगळेजण तिथे गेले, तिथं हल्ला करायचा असं ठरवलं. परंतु नेमकं जो चमू तिथे आला त्यामध्ये हा रँड नव्हता, त्यामुळे तो प्रयत्न फसला. पण 22 जूनला मात्र एक अतिशय चांगला प्लॅन त्यांनी बनवला. कारण आजही आपण औंधवरून पुण्यात जाताना तिथं जे गव्हर्नर हाऊस आहे तिथे एक इंग्रजांचा मोठा कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमाला हे सगळे इंग्रज अधिकारी जाणार आणि मग रात्री त्यांची पार्टी मेजवानी झाल्यानंतर तिथून गणेश खिंडच्या रस्त्यानी पुन्हा ते कॅम्पमध्ये जाणार, हे सगळ्यांना कळालं. त्याबरोबर हे सर्वजण हे त्या रस्त्यावर गेले, त्यांनी सगळी टेहळणी केली, कुठं लपून बसायचं, काय करायचं, कारण त्यावेळेला हा पूर्ण झाडीचा भाग होता. एक 2-3 बंगले डाव्या बाजूला होते, उजव्या बाजूला पूर्ण झाडी होती. तर तिथं लपून बसायचं. त्यांनी तलवारी पण आणून ठेवल्या होत्या, पिस्तुलं पण आणून ठेवलेली होती आणि रात्रीपर्यंत वाट बघायची. आणि जेव्हा त्यांच्या गाड्या, त्यावेळेला बग्ग्या असायच्या, घोडागाड्या, त्या गाड्या जेव्हा येतील त्यावेळेला त्यांच्यावर हल्ला करायचा. कोणती गाडी रँडची आहे हे त्यांनी पाहून ठेवलेलं होतं. आणि त्यामध्ये वासुदेव हे जे त्यांचे बंधू होते त्यांनी लक्ष ठेवायचं आणि रँडची गाडी आली की गोंद्या आला रे आला अशी घोषणा करायची, मग त्याच्यावर गोळ्या घालायच्या, हे ठरलेलं होतं. दामोदर आणि बाळकृष्ण हे दोघंजण प्रत्यक्ष गोळ्या घालण्याचं काम करणार होते आणि वासुदेव हे घोषणा देणार होते. असं तिघांचं मिळून हे ठरलेलं होतं. बघा किती मोठं धाडस त्यांनी केलं होतं, इंग्रज अधिकाऱ्यावर हल्ला करायचा. हे सगळं होत असताना दामोदर पंतांची कौटुंबिक स्थिती काय होती, तर दामोदर पंतांचा मुलगा 4 महिन्याचा होता, बाळकृष्ण पंतांची मुलगी 3.5 वर्षाची होती. इतकी छोटी छोटी मुलं घरात असताना त्यांनी हे धाडस केलं. त्यांना माहिती होतं की आपण हे धाडस केल्यानंतर आपल्या घराण्याचं काय होईल याची कल्पना त्यांना होती. रात्री मेजवानी झाली, फटाक्यांचे आवाज यायला लागले आणि एक बग्गी जी रँडची आहे असं यांना वाटलं, ती गाडी गव्हर्नर हाऊसमधून बाहेर आली वासुदेवरावांनी आरोळ्या दिल्या, गोंद्या आला रे आला. ती गाडी पुढं आली आणि बाळकृष्ण चाफेकर हे त्या गाडीवर चढले आणि जे छत होतं त्या गाडीचं ते तो आतला अधिकारी थोडा उंच होता, त्यामुळे त्याचं डोकं थोडं बाहेर आलं होतं. तर ते बाहेर आलेल्या डोक्यावर वरून त्यांनी गोळ्या घातल्या आणि तो तिथंच मेला. तो ओरडून सांगत होता की I am shot, I am shot. पण तो जो बग्गीचा चालक होता त्याला काही कळत नव्हतं, त्याला इंग्रजी कळत नव्हतं, त्यामुळं त्यांनी ती गाडी तशीच पुढं नेली. आता वासुदेवराव हे अजून घोषणा देतच होते, गोंद्या आला रे आला, गोंद्या आला रे आला. त्यामुळे यांना कळेना काय झालं. आणि बघितलं तर तशीच एक दुसरी गाडी ही मागोमाग आली. दामोदर पंत बघत होते. ह्यांच्या आता लक्षात आलं की पुढे जो ज्या अधिकाऱ्याला आपण मारलं तो इंग्रजच होता, पण तो वेगळा अधिकारी होता. म्हणून मग दामोदर पंत त्या दुसऱ्या बग्गीच्या वर मागून चढले आणि त्यांनी गोळ्या घातल्या. ही मात्र रँडची गाडी होती. रँड तिथे मेला नाही, पण उपचार चालू असताना तो नंतर मेला. सगळीकडे खळबळ उडाली. हेच तर तिघं बंधू तिथून पळून गेले, कोणालाही ते सापडले नाहीत. एका ठिकाणी त्यांनी तलवारी लपवून ठेवल्या तर त्या सापडल्यानंतर, पण हे काम कोणी केलंय हे मात्र काही कुणाला कळत नव्हतं. हे सगळे पांगापांग झालेली होती, जिकडे तिकडे गेलेले होते. पण द्रविड नावाचे दोन बंधू होते, त्यांनी त्यांना जे काही आमिष होतं सरकारी नोकरीचं, त्यामुळं त्यांनी सरकारला माहिती दिली की हे कोणी केलेलं आहे. आणि त्याच वेळेला लोकमान्य टिळकांचा यामध्ये काहीतरी हात आहे असा देखील सरकारला संशय होता. त्यामुळे ते टिळकांना अटक करून त्यांना त्रास देत होते. हे सगळं बघितल्यामुळं थोडे चापेकर बंधू आपले निराश झाले आणि ते त्यांना अटक झाली. पण ह्या ज्या द्रविड बंधूंनी फितुरी करून आपली माहिती दिली, हे त्याचा पण सूड घेतला पाहिजे असं वासुदेव म्हणजे त्यांचे तिसरे भाऊ आणि रानडे अशा दोघांनी ठरवलं आणि त्यांनी ते कृत्य पूर्ण केलं. द्रविड बंधूंचा वध त्यांनी केला, त्यामुळे त्यांना पण अटक झाली. आणि असे हे चौघजण, दामोदर, वासुदेव, बाळकृष्ण आणि रानडे अशा चौघांनाही इंग्रजांनी पकडलं, खटला चालला आणि चौघांनाही फाशी देण्याचा निर्णय झाला. पण हे किती धाडसी होते, तर आपल्याला फाशी होणार हे कळल्यानंतर देखील ते डगमगले नाहीत, तर हातात भगवद्गीतेचं पुस्तक घेऊन ते फासावर गेले. यातली 18 एप्रिल 1898 ही दामोदर यांच्या फाशीची तारीख.
8 मे 1899 ही वासुदेवची फाशीची तारीख, 10 मे 1899 रानडेंची आणि 12 मे 1899 ही बाळकृष्णची. असे हे चौघही फासावर गेले. त्यांचं एक स्मारक हे पिंपरी चिंचवडमध्ये आपण आलो तर तिथं ज्या चौकाला चापेकर चौक असं नाव आहे त्या चौकामध्ये त्यांचं अतिशय सुंदर असं स्मारक आहे. ते उद्या 18 एप्रिलला आपण नक्की बघा. त्याचबरोबर दुसरी एक गोष्ट अशी होती आहे की चापेकरांचा जो चिंचवडमधला वाडा की जो मध्यंतरीच्या काळामध्ये पडलेला होता, कारण हे सगळे चापेकर बाहेर गेले त्यामुळं तो वाडा पडलेला होता, त्याची नासधूस झाली होती. तर पिंपरी चिंचवडमध्ये क्रांतीवीर चापेकर स्मारक समिती आहे, त्यामध्ये पद्मश्री गिरीजी प्रभुणे आहेत, काही कवी आडनावाची मंडळी आहेत, अगज्ञान आहेत, अशी पिंपरी चिंचवडमधले अनेक जण आहेत. त्यांनी त्या वाड्याला पुन्हा ऊर्जितावस्था आणलेली आहे या स्मारक समितीच्या माध्यमातून. आणि तिथं जसं आपण PM museum म्हणतो की तिथं आपल्या वेगवेगळ्या प्राईम मिनिस्टर्स, पंतप्रधानांबद्दल पूर्ण माहिती दृकश्राव्य माध्यमातून काही व्हिडिओ, लेझर ह्याच्या माध्यमातून दिली जाते, तसंच स्मारक हे पुन्हा इथं उभं केलेलं आहे. उद्याला महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि दोनही उपमुख्यमंत्री शिंदेसाहेब आणि पवारसाहेब हे पिंपरी चिंचवडमध्ये येणार आहेत आणि उद्या सकाळी 9:45 वाजता हा उद्घाटनाचा कार्यक्रम रामकृष्ण मोरे सभागृहामध्ये होणार आहे. तर त्यानिमित्ताने मी आपल्याला ही एक गोष्ट सांगितली आणि तुम्हाला मी विनंती करेल, 1 मे पासून हे स्मारक सर्वांना पाहण्यासाठी खुलं होणार आहे, तर तुम्ही नक्की तिथं या, हे स्मारक बघा आणि आपण सगळेजण क्रांतीवीर चापेकरांना आदरांजली देऊया. बोला भारत माता की जय, वंदे मातरम. ह्या चौघांची जी प्रतिमा आहे ती मी मुद्दाम आपल्याला दाखवतो. यामध्ये दामोदर, वासुदेव, बाळकृष्ण आणि रानडे हे चौघजण या प्रतिमेमध्ये आहेत.